नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हा ठेचा बघून ना कोणाच्याही तोंडाला पाणी येईल असाच तो आहे. तर तो कसा बनवायचा ते मी दाखवते आज तुम्हाला. तर त्याच्यासाठी आपण इथे ना एक जळगाव वांग घेतलं आहे. तर वांग स्वच्छ धुवून घेतलं आणि फडक्याने पुसून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याला ना थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. अगदी चमचाभर तेल घ्यायचं हातावर आणि असं संपूर्ण त्याला तेल लावून घ्यायचं. त्याच्यानंतर काटा चमच्याने ना असं थोड्या थोड्या अंतरावर त्याला असे टोचे मारून घ्यायचे आहे. म्हणजे ते भाजताना ना आतपर्यंत छान भाजलं जातं आणि लवकर भाजलं जातं. आणि तेल लावल्यामुळे काय होतं की त्याचे सालं ना लवकर सुटायला मदत होते. जेव्हा आपण ते भाजल्यावर जेव्हा त्याचे सालं काढणार ना तर ती लवकर लवकर निघतात. त्यासाठी आता ही जी खालची बाजू असते ना ती बऱ्याच वेळेस कच्चीसुद्धा राहू शकते. त्यासाठी असा उभा धरूनसुद्धा तो भाजून घ्यायचा आणि देठाच्या बाजूने सुद्धा छान तो असा आलटून पलटून भाजून घ्यायचा. आता वांगं गार होते तोपर्यंत इथं तव्यावर एक हिरवी मिरची आणि दोन तीन सुक्या लाल मिरच्या मी इथे घेतल्या आहेत. तर तुम्ही नुसत्या हिरव्या मिरच्याही घेऊ शकता किंवा सुक्या लाल मिरच्याही घेऊ शकता. तर मी मिक्स मिरच्या घालणार आहे आज. त्याच्यात अगदी एक थेंबभर तेल घालायचं आणि मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. आणि त्याच्याबरोबर आठ दहा लसूण पाकळ्या घेतल्या आहे, मोठ्या घेतल्या आहे, जाड आहे ते लसूण पाकळ्या, तर त्या तेवढ्या घ्यायच्या आणि मस्त भाजून घ्यायच्या. आता ही जी सुकी मिरची होती ना लाल मिरची, ती भाजली आहे, तर ती आधी आपण काढून घेऊया. आणि त्याच्यानंतर ज्या आपण लसूण पाकळ्या घातल्या आहेत त्या छान अशा डाग लागेपर्यंत आपल्याला भाजायच्या आहे. लसूण चांगला भाजत आला ना की शेवटी आपल्याला गॅस बंद करायचा आणि एक चमचा जिरं घालायचा आहे, कारण तवा तापलेला आहे आपला. आणि दोन मिनटं तो असं थोडं परतून घ्यायचा, एक मिनिटभर, आणि लगेच तो काढून घ्यायचा. आता इथं वांगं मी सोलून घेतलं गार झाल्यावर. आता त्याच्यात कीड वगैरे तर नाही, ते आपण चेक करून घेऊया आधी. आणि त्याच्यानंतर ते प त्याचा देठाकडचा भाग ना असा काढून घ्यायचा आहे आणि तो बाजूला काढून टाकायचा. आता याला काटा चमच्याने थोडंसं असं आपण दाबून घेऊया. आणि त्यानंतर इथे मी खलबत्ता घेतला आहे. तर जी मिरची आणि आपण लसूण भाजून घेतला ना तो त्याच्यात घालायचा आणि तो कुटून घ्यायचा आहे आधी आपल्याला. आणि कुटताना त्याच्याबरोबर थोडंसं मीठही घालायचं. तर एक छोटा चमचा मीठ घातला आहे, म्हणजे मिठामुळे छा छान ते असं कुटलं जातं. आता हे कुटून घेऊया आपण आणि थोडंसं जाडसर कुटायचं आहे, खूप बारीक नाही करायचं आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, असं आपल्याला ओबडधोबडच कुटायचं. त्यानंतर मी इथं भाजलेले शेंगदाणे घेतले, तर दोन चमचे शेंगदाणे घेतले आहे आणि ते नाही का असे छान जाडसर कुटून घ्यायचे आहे. ते सुद्धा बारीक नाही करायचे आपल्याला, थोडेसे जाडच ठेवायचे. त्यानंतर मी इथे घेतले आहे तीन कांद्याच्या हिरव्या पाती घेतल्या आहे. फक्त जो हिरवा भाग आहे ना तोच आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि त्याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे हिरवीगार, आणि ते सुद्धा आपल्याला नाही का खलबत्त्यात घालून असं छान कुटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच कुटायचं आहे, अगदी आपल्याला नाही का याची चटणी वगैरे करायची नाही आहे. तर असं चमच्याने थोडंसं खालीवर करून घ्यायचं, नाहीतर काय होतं शेंगदाणे खालीच राहतात. त्यासाठी थोडंसं हलवून घ्यायचं आणि मग असं कुटून घ्यायचं आहे. आता हे कुटून तयार आहे हा ठेचा. हे बघू शकता तुम्ही किती छान आहे आणि असंच खायलासुद्धा खूप छान लागतो तो. तर आता त्याच तव्यावर ना आपण एक ते दोन चमचे तेल घालायचं. तेलाचा खूप जास्त वापर नाही करायचा इथे.
आणि एक छोटा चमचा जिरं घातला आहे आणि एक कांदा चिरून घालायचा. तर कांदा आपल्याला ना अगदी थोडासाच परतून झाला ना, थोडासा त्याचा रंग बदलला की जी कांद्याची पात आपण वापरली की नाही, तर त्याचा जो खालचा कांदा असतो ना पांढरा, तर तो भाग मी आता इथे वापरला आहे. तर तो सुद्धा अगदी एक मिनिटभरच पर परतून घ्यायचा, रंग बदलू नाही द्यायचा. आणि त्याच्यानंतर जो ठेचून घेतलेला आपला ठेचा आहे पातीचा, तो ठेचा त्याच्यामध्ये घालायचा आहे. तर हा ठेचा ना आपल्याला एक दोन मिनिटं असा परतायचा आहे, कारण काय होतं याच्यात कच्ची पात आहे ना, तर त्या पातीचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला तो परतायचा. म्हणजे काय होतं, त्याची पातीचा कच्चेपणाही जातो आणि शेंगदाणे छान असे कुरकुरीत होतात यातले आणि खाताना मस्त लागतं. मग ते दाताखाली येतो ना शेंगदाणा असा कुरकुरीत मस्त लागतं ते. तर त्याच्यानंतर आपण आता ते परतून झालं आहे आपलं, त्याच्यानंतर आपण जे वांगं सोलून ठेवलं ना, तर ते वांगं घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं. तर मी इथं लोखंडी तव्यावरच हे बनवलं आहे, कारण लोखंडी तव्यावर ना त्याची चव खूप छान येते. माझी आजी असंच बनवायची ना, तर तीच मला आठवण आली आज. तर आता चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि मुठभर अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आणि मस्त असं चमचमीत आपलं नाही का वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्हीही यापूर्वी नाही का वांग्याचं भरीत बनवलं असेल, पण अशा पद्धतीने बनवलं नसेल तर ह्या पद्धतीने एकदा बनवून बघा, खूप छान तयार होतं आणि मस्त लागतं चवीला. आता इथं मी का आज तीळ लावून मस्त अशी बाजरीची भाकर केली आहे, मस्त कुरकुरीत. आणि त्याला काय करायचं आता आपण याच्यात थोडंसं ना लिंबाचा रस पिळायचा आहे, दोन चार थेंब. म्हणजे काय होतं ना, वांग्याच्या भरताची चव ना आणखीन जास्त येते आणि मस्त असं कालवून घ्यायचं त्याला आणि खायला घ्यायचं गरमागरम. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर Mala's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.